राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. पुण्यामध्ये जे विषय सुरू झालेला आहे वैष्णवी हगवणेच्या हत्येनंतर, आपण हत्या समजूया, कारण बरेच लोक तिला अजूनही आत्महत्याच बोलतात. मला हे समजत नाही की इतके सगळे पुरावे असताना देखील आणि त्या कुटुंबातले दोन कुटुंब प्रमुख म्हणजे सासरा आणि दीर, ज्याच्यावरती अत्यंत गंभीर आरोप आहेत, ते दोघंजण फरार असताना, म्हणजे आता ते सापडलेत पोलिसांना, परंतु पाच सहा दिवस ते फरार होते. जर आत्महत्या झाली असती तर ते फरार झाले नसते, पहिली गोष्ट इथं क्लिअर आहे. दुसरी गोष्ट, आत्महत्या केली असती तर वैष्णवीच्या शरीरावरती एकोणीस ते वीस प्रकारच्या जखमा नसत्या. ह्याचा अर्थ हा मर्डर आहे, हा ही आत्महत्या नाही तर हत्या आहे, हे जवळपास निश्चित होतं. मग एवढं सगळं असताना देखील काही मीडिया, काही प्रतिनिधी जाणून बुजून या गोष्टीला आत्महत्याच बोलतायत, परंतु आपण हत्याच बोलूया. ज्या वेळेला वैष्णवीची हत्या झाली तेव्हापासून आत्तापर्यंत आणि त्याच्याही आधीपासून mahila ayog कुठे कुठे चुकले आणि खरोखर rupali chakankar, सन्माननीय rupali chakankar ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, महाराष्ट्र महिला आयोगाच्या, त्यांनी ह्या प्रश्नांची उत्तरं द्यायला पाहिजेत. तुम्ही हा व्हिडिओ इतका शेअर करा की हा व्हिडिओ रुपाली चाकणकरांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण हे प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे. खरं सांगतोय, जर mahila ayog जर तितकं सक्षम असतं तर आज वैष्णवी ही जिवंत असती आणि वैष्णवीसारख्या असंख्य मुली जिवंत असते किंवा त्यांना न्याय मिळाला असता. फक्त वैष्णवीचा विषय म्हणून मी महिला आयोगाला दोष देत नाही, परंतु हा वैष्णवीच्या निमित्ताने मी पूर्ण राज्यामध्ये ज्या ज्या वेळेला महिला आयोगाने काम केलेत, म्हणजे खास करून rupali chakankar ज्या वेळेला मै-, महिला आयोगाच्या अध्यक्ष झाल्यात तेव्हापासूनच्या मी आतापर्यंत तुम्हाला सांगतोय, जर नसेल जमत तर त्यांनी रा-, पदाचा राजीनामा देऊन मोकळं व्हायला पाहिजे. एखाद्या सक्षम महिलेच्या हातामध्ये ते पद दिलं गेलं पाहिजे, कारण या राज्यामध्ये जे महिला आयोगाचं पद आहे त्याची गरिमा फार वेगळी आहे. प्रत्येक महाराष्ट्रातली आई बहीण त्या महिला आयोगाकडे फार मोठ्या आशेने आपली, आपलं दुःख मांडत असते. त्याच्यावरती महिला आयोगाने किती संवेदनशीलता दाखवून कारवाई केली पाहिजे किंवा किती लक्ष दिलं पाहिजे हे महिला आयोगाच्या अध्यक्षांना समजलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही हा व्हिडिओ बघा.
rupali chakankar ज्या राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या आहेत आणि शिवाय राज्य महिला आयोगाच्या पण अध्यक्ष आहेत, त्याही आपल्यासोबत आता असतील. मी आता पहिल्यांदा जातो रोहिणी खडसेंकडे. रोहिणीजी, सगळा विषय आपल्यासमोर आहे, आपली काय पहिली प्रतिक्रिया?
या संपूर्ण प्रकरणामध्ये सगळ्यात पहिले तर वैष्णवीच्या आई वडिलांसाठी.
Rupali चाकणकरांना आम्ही कार्यक्रमात बोलवलं होतं, तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय आमच्या डिस्कनेक्ट केलंय? त्यांनी असं म्हटलं की या कुटुंबियांशी बोलणं झाल्यानंतर लगेच माझ्याशी बोलायला हवं होतं, माझ्याशी नाही बोलत म्हणून त्यांनी आता थेट रुसवा धरलेला आहे. असं कोण वागतंय? महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या प्रमुख रुसतात, चॅनलवर रुसतात, rupali chakankar रुसतात. इकडे काय गंमत चालली आहे? आम्ही त्यांना बोलवलं होतं, त्यांची भूमिका समजून घ्यायला. बाईंचा राग काय का आई वडिलांचं बोलणं झालं तर मला का नाही बोलू दिलं? एखादं टेक्निकली तुम्हाला जर का आम्ही बोलवतो आणि तुमची प्रतिक्रिया घेतो आणि तुम्ही रुसताय.
का?
बघितला या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं प्रसन्न जोशी आहेत हे जे बोलतायत की त्यांनी त्यांच्या झिरो आवर्स या कार्यक्रमामध्ये रुपाली चाकणकरांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी बोलवलं होतं, परंतु ज्या वेळेला रोहिणी खडसे यांना बोलण्याची संधी दिली प्रसन्न जोशी यांनी, त्यावेळेला मात्र आपण सगळेजण बघितलं की कशा प्रकारे रुपाली चाकणकरांनी त्यांचा व्हिडिओ बंद केला, म्हणजे कनेक्शन बंद केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की वैष्णवीच्या आईवडिलांचं बोलणं झाल्यानंतर मला विचारायला पाहिजे होतं, मला बोलायची संधी दिली पाहिजे होती, म्हणून मी तो व्हिडिओ बंद केला. अरे मग किती ॲटिट्यूड आहे, किती घमंड आहे त्या पदावरती राहून. वेळ काय, विषय काय, अत्यंत संवेदनशील विषय हा. तुमच्या नाकर्तेपणामुळे एका महिलेचा, एका मुलीचा जीव गेलाय. मी यस तुमच्या नाकर्तेपणामुळे बोलतोय. वैष्णवीचा जीव वाचला असता, तुम्ही म्हणाल की तुम्ही बोलला पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन, वैष्णवीने तर आमच्याकडे तक्रारच केली नव्हती, वैष्णवीने पोलीस स्टेशनला तर तक्रार केली होती. ठीक आहे, वैष्णवीने नव्हती केली, मयुरीने तर केलेली. वैष्णवीची मोठी जाऊ, त्याच कुटुंबातली मोठी सून, तिने तर तक्रार तुमच्याकडे केलेली. क कधी म्हणजे कमीत कमी जर त्या मयुरी जगताप जे हगवणेच होते आधी, आता तिची आईकडे राहते, त्या मयुरीने तक्रार केल्यानंतर जर तुम्ही कारवाई केली असती तर वैष्णवीचा देखील जीव वाचला असता ना. त्याच्यामुळं जबाबदारीनं बोला तुम्ही. आज पुन्हा एकदा त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलं आहे. पुण्यामध्ये असताना छावा संघटनेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारायला गेले होते. त्यावेळेला प्रश्न विचारत असताना rupali chakankar भडकल्या आणि त्या बोलल्या की हे अति होतंय. rupali chakankar, आपण ज्या पदावरती आहात त्या पदाने जर व्यवस्थित काम केलं नाही तर तुमच्यावरती शंभर प्रश्न विचारले जातील आणि ते उपस्थित होतील. जर ते ऐकून घेण्याची तुमच्यामध्ये जर क्षमता नसेल तर तुम्ही त्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही मोकळं केलं पाहिजे ते पद. जर तुम्हाला इतकं वाईट वाटत असेल ते प्रश्न ऐकताना, तुमच्या किती चुका झालेत, एक चूक नाही झाली. यशस्वी शिंदे जी उरणमध्ये घडलेली घटना आहे, त्या यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला अजूनपर्यंत शिक्षा झालेली नाही. mahila ayog करतंय काय? अक्षता म्हात्रे, शिळफाटा या ठिकाणी गणेश घोळ मंदिरामध्ये तिची तिच्यावरती रेप झाला आणि हत्या झाली. त्या अक्षता म्हात्रे ती एक महिला होती. त्या अक्षता म्हात्रेच्या आरोपींना अजून कुठली शिक्षा झालेली नाही आहे. mahila ayog करतंय काय?
दोन चिमुकल्या बदलापूरमध्ये त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस त्याही वेळेला उपमुख्यमंत्री होते, त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला. मी बोलतो एका दृष्टीने चांगलं केलं जर त्यांनी काही चुकीचं काम केलं असेल तर, पण मग त्या केसचं झालं काय पुढं? त्या केसमध्ये जे शाळेचे जे संस्थेचे जे मेन लोकं होते, अधिकारी होते, पदाधिकारी होते, त्या पदाधिकाऱ्यांवरती कोणती शिक्षा झाली ते अजून महिला आयोगाने का नाही सांगितलं? तिथं mahila ayog काय करत होतं? या राज्यामध्ये असंख्य महिला बाळांवरती, मुलींवरती रोज अत्याचार केले जातात, रोज लव जिहादचे प्रकरणं घडतायत. mahila ayog काय करते, कुठे जाते, काय काम करताय तुम्ही नक्की? तुम्ही महिला आयोगाचं पद स्वीकारल्यानंतर आत्तापर्यंत नक्की किती चांगल्या चांगली कामं केलेत, कमीत कमी एवढीच तुम्ही या राज्यातल्या जनतेला सांगून द्या. कारण तुम्ही कामं करत नाही त्याचं नुकसान आमच्या आया बहिणींना होते. आज या पुण्यामध्ये जे घडलेली घटना आहे, जर तुम्ही त्यावेळेला तत्काळ कारवाई करायचे आदेश दिले असते किंवा तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी पोहोचला असता त्या कुठ, कारण ते तुमच्या पक्षाचेच आहेत, त्यावेळेला जर तुम्ही ते विषय हाताळला असता तर वैष्णवीचा जीव राहिला असता, आज जिवंत असती ती. तुमच्या चुकांमुळे त्या वैष्णवीचा जीव गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला ते पद सांभाळता येत नसेल, जर तुम्हाला ते पद हेवी वाटत असेल तर मोकळे व्हा ना. या राज्यामध्ये भरपूर सक्षम महिला आहेत ज्या ते पद स्वीकारण्यासाठी तयार असतील किंवा हाताळण्यासाठी योग्य असतील. जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही सोडून द्या ते पद. या राज्यातलं महिला सक्षमीकरण जर आपल्याला सक्षम करायचे असतील, या राज्यातल्या महिला जर सक्षम करायच्या असतील तर त्याच्यासाठी या महिला आयोगाचं सगळ्यात मोठं योगदान असलं पाहिजे आणि त्यासाठी महिला आयोगाची जी अध्यक्ष आहे ही स्वतः सक्षम असली पाहिजे. तुम्ही उत्तर दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि तुम्ही खरं तर हे सांगा की आत्तापर्यंत तुम्ही महिला अध्यक्ष झाल्यापासून, आयोगाच्या अध्यक्ष झाल्यापासून चांगली काय काय कामं केली तेवढी तरी सांगा. तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून जितक्या महिलांवरती अत्याचार झालेत त्या एकाही व्यक्तींना न्याय अन्य म्हणजे अजूनपर्यंत एकाही आरोपीला शिक्षा झालेली नाही, त्या पीडित कुटुंबाला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. mahila ayog करतंय काय हा प्रश्न नाही. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की या सगळ्या गोष्टीमध्ये mahila ayog त्यांचं काम करण्यासाठी चुकले, शंभर टक्के mahila ayog चुकले, जर तुम्हाला देखील असं वाटत असेल तर मी इंस्टाग्रामवरती किंवा ट्विटरवरती जे एक्स आहे त्याच्यावरती हॅशटॅग रिझाईन rupali chakankar अशा प्रकारचा एक ट्रेंड चालवला आहे. तुम्ही देखील तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही हा ट्रेंड चालवा, कमेंट करा हॅशटॅग रिझाईन rupali chakankar.
कारण अशा महिला आयोगाची आपल्याला महिला अध्यक्षांची आपल्याला अजिबात गरज नाही, जे स्वतः सक्षम नाही आहेत की ह्या महिलांना न्याय देण्यासाठी. जर त्यांचं त्यांनी त्यांचं कार हे कार्य पूर्ण केलं असतं, बट तेही नाही. त्याच्यानंतर देखील ते एका कार्यक्रमामध्ये दोन दिवसापूर्वी, काल कालचाच कार्यक्रम होता, काल बोलवलं होतं, त्या ठिकाणी ते रुसून निघून गेल्या. आज पुन्हा पुण्यामध्ये एका छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलताना ते उद्धटपणे बोललात की हे अति होतंय, म्हणजे प्रश्नही तुम्हाला विचारायचे नाहीत, तुम्ही काय काम करता त्याच्याबद्दलही कुणी बोलायचं नाही. हे लोकशाही आहे, राजेशाही नाही. आपले बाप त्या ठिकाणी राजे नाहीत, हे लोकशाही आहे. लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहेत, भले तुम्हाला निवडून दिलं नसेल परंतु सरकारला तर निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं गांभीर्य लक्षात घेऊन स्वतःहून आपण त्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरनं पायउतार व्हावं, राजीनामा द्यावा आणि ते पद एका सक्षम महिलेच्या हातामध्ये कुठल्या तरी द्यावं आणि या राज्यावरती उपकार करावेत, एवढीच हात जोडून विनंती आहे. जर तुमचं देखील हेच म्हणणं असेल तर कमेंट करा, हॅशटॅग रिझाईन rupali chakankar. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.